केळी व्यापाऱ्यांवर बाजार समितीच्या शिस्तीचा लगाम, दप्तर तपासणीच्या नोटिसांनी व्यापाऱ्यात खळबळ. यावल तालुक्यातील केळी बाजारात शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मातीमोल दरांवरून सुरू असलेल्या असंतोषाला आता प्रशासनाने गांभीर्याने घेतलेले असून यावल कृषी उत्पन्न बाजार समितीने मोठे पाऊल उचललेले आहे. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था गौतम बलसाने यांच्या निर्देशनानुसार केळी व्यापाऱ्यांना दप्तर तपासणीच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. अलीकडेच जिल्हा उपनिबंधक बलसाने यांच्या अध्यक्षतेखाली यावल येथे व्यापारी, शेतकरी व बाजार समिती यांची संयुक्त बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत केळी दरातील तफावत, व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होणारी आर्थिक पिळवणूक या विषयावर सविस्तर चर्चा झाली होती. याच बैठकीत उपनिबंधकांनी व्यापाऱ्यांची दप्तर तपासणी करा व दोष आढळल्यास कायदेशीर कारवाई करा असा स्पष्ट सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने आता यावल बाजार समितीने सर्व केळी व्यापाऱ्यांना दप्तर तपासणीसाठी लेखी नोटिसा पाठवल्या असून यामध्ये व्यापाऱ्यांना हिशोब पुस्तके, बँक पासबुक, खात्याची स्टेटमेंट व इतर आर्थिक नोंदी सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बाजार समितीच्या या हालचालीने व्यापारात मोठी खळबळ उडाली असून तपासणी व कारवाईची भीती व्यापाऱ्यांच्या गळ्याशी आलेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात केळी बाजारातील वातावरण तपासण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बाजार समितीने केळी व्यापाऱ्यांना दप्तर तपासणीच्या नोटिसा बजावल्या आहेत. दोषी आढळलेल्या व्यापाऱ्यांवर महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विपणन अधिनियम एकोणावीसशे त्रेसष्ट व नियम एकोणावीसशे सदुसष्ट अंतर्गत ठोस कारवाई करण्यात येईल. केळीच्या दरातील तफावतीवर निश्चित तोडगा काढण्यासाठी ही कार्यवाही आवश्यक आहे. राकेश फेगडे, सभापती, यावल बाजार समिती.